दुधी भोपळा म्हटलं ना की त्यामध्ये असे भरपूर गुणधर्म आहेत जे आपल्या शरीरासाठी अत्यंत लाभदायक आहेत. परंतु दुधी भोपळ्याची भाजी आहे असं म्हटलं की लगेच तोंड वाकडं होतं. तर आज आपण भाजी न बनवता अगदी टेस्टी हेल्दी रेसिपी बनवणार आहोत. ज्यांना दुधी भोपळा आवडत नाही ना त्यांच्यासाठी आणि ज्यांना आवडतो त्यांच्यासाठी, म्हणजे लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारी टेस्टी आणि हेल्दी रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे मी भोपळा घेतलेला आहे. भोपळा अर्धा कट करून घेतलेला आहे आणि अर्धाच घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण किसणीने किसून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जीही किसणी असेल जाड बारीक त्या किसणीने आपण किसून घ्यायचा आहे. आता एका लहान मिक्सरच्या भांड्यामध्ये चवीनुसार इथे मी दोन हिरवी मिरची बारीक कट करून घेतली आहे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, पाच ते सहा कढीपत्त्याची पानं आणि अर्धा चमच बडीशोप टाकून छानसा ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर ठेचा बनवताना पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. पाणी न टाकता आपण अशा पद्धतीने एक ठेचा तयार करून घ्यायचा आहे. खलबत्त्यामध्ये कुटून घेतला तरीसुद्धा चालेल. आता हा ठेचा तयार झाला आहे. जे आपण किसलेलं भोपळं आहे ना त्यामध्ये हा ठेचा टाकून देऊया. त्यामध्येच टाकूया अर्धी वाटीभर रवा. रवा जाड बारीक कोणताही चालेल. तर इथे मी अर्धी वाटी रवा घेतला आहे. त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये टाकूया छान चव येण्यासाठी अर्धा चमच हिंग, एक चमच धनेपूड. यामध्येच टाकूया छान रंग येण्यासाठी अर्धा चमच हळद, अर्धा चमच लाल तिखट. हिरवी मिरची वापरली आहे त्यामुळे लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. चवीनुसार एक चमच मीठ आणि मूठभर कोथिंबीर इथे मी बारीक चिरून टाकली आहे. आता हे सगळं मिश्रण आपण छानसर मिक्स करायचं आहे. भोपळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे जेवढ्या भोपळ्याचा किस आहे ना त्यामध्येच आधी आपण सगळं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग थोडं थोडं पाणी टाकत छानसर एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बॅटर तयार करत असताना खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ करायचं नाही. तर अशा पद्धतीने जर तुम्ही घट्टसर बॅटर तयार केलं ना तर तुम्ही थालीपीठसुद्धा लावू शकतात, पण आपण इथे थालीपीठ अजिबात करत नाही. तर इथे आपण वेगळी रेसिपी बनवत आहे, त्यासाठी आपल्याला इथे पाण्याचा वापर करावा लागेल. तर सर्वात आधी एक ग्लासभर पाणी मी या बॅटरमध्ये टाकून दिलं आहे आणि सगळं बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता या पद्धतीने एक छानसर मस्त मिश्रण तयार झालं आहे. ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, सेम ह्याच पद्धतीने आपल्याला मिश्रण तयार करायचं आहे. जर तुम्ही जास्त पाणी टाकलं ना तर या मिश्रणाला शिजायला थोडासा वेळ लागेल आणि पाणी अगदी कमी केलं ना तर मिश्रण व्यवस्थित शिजणार नाही. सेम या पद्धतीने आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता एका कढाईमध्ये आपण एक चम्मचभर तेल घ्यायचं आहे. तेल कमी टाकलं तरी चालेल. आता यामध्येच टाकूया अर्धा चम्मच फोडणीमध्ये जिरं. जिरं छान तडतडलं की यामध्येच टाकूया अगदी मीडियम साईजचा बारीक चॉप केलेला कांदा आणि अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आहे, कारण बॅटरमध्ये सुद्धा आपण मीठ टाकलं आहे. फक्त कांदे छान प्रकारे मऊसूत पटकन व्हावे यासाठी आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. कांदे छान मऊ झाले की यामध्ये सगळं मिश्रण टाकून द्यायचं आहे आणि बाउलमध्ये अगदी अर्धा कप पाणी मिसळून घ्यायचं आहे आणि ते पाणीसुद्धा आपण या मिश्रणामध्ये टाकून द्यायचं आहे. आता गॅसच्या अगदी मीडियम टू लो फ्लेमवर आपलं हे सगळं मिश्रण सतत ढवळत ढवळत छानसर एक घट्टसर डो बनवून घ्यायचा आहे.
जेणेकरून हे सगळं मिश्रण व्यवस्थित शिजेल आणि गॅसची फ्लेम आपल्याला हाय अजिबात करायची नाही. साधारणतः सगळ्यात आधी आपण मीडियम फ्लेम करायची आहे आणि त्यानंतर एक ते दीड मिनिटानंतर आपण गॅसची फ्लेम डायरेक्टली मंद करायची आहे, म्हणजेच लो करायची आहे. आणि लो फ्लेमवरती आपलं हे सगळं मिश्रण व्यवस्थित अशा पद्धतीने शिजवून घ्यायचं आहे, वाफवून घ्यायचं आहे. छानसर असा डो तयार झाला की लगेच एका ताटाला तळाला आपण तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्याने हे मिश्रण चिपकणार नाही. आता तेल लावल्या ताटामध्ये आपण हे सगळं मिश्रण लगेच ओतून द्यायचं आहे. ओतल्यानंतर लगेच हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. चम्मचला कढईला थोडंफार जे बॅटर लागलं असेल ते सुद्धा आपण व्यवस्थित काढून घ्यायचं आहे, वाया जाऊ देऊ नका. मिश्रण गरम असल्या कारणाने चम्मचने किंवा एखाद्या खुरपीने आपलं हे मिश्रण छानसर पसरवून द्यायचं आहे. हात गरम गरम लावू नका, कारण हाताला चटका लागण्याची शक्यता असते. जर तुमच्याकडे ट्रे असेल तर तुम्ही ट्रेलासुद्धा तेल लावून हे मिश्रण छानसर पसरवून घ्यायचं आहे. तर इथे मी ताटामध्ये छानसर पसरवून घेतलं आहे आणि त्यानंतर थोडंसं कोमट झालं, हाताला थोडंसं तेल लावलं आणि हाताने सुद्धा व्यवस्थित हे सगळं मिश्रण छानसर सेट करून घेतलं. आता हे सगळं मिश्रण आपण थंड होईपर्यंत एका फॅनखाली किंवा मोकळ्या हवेच्या ठिकाणी ठेवलं तरी चालेल. सगळं मिश्रण थंड झालं ना की लगेच आपण चाकूने किंवा एखाद्या पिझ्झा कटरने किंवा एखाद्या तुमच्याकडे गोल कुकी कटर असतील त्या कटरने आपण या पद्धतीने वड्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी त्रिकोणी शेप देते आहे, तुम्हाला चौकोनी शेप द्यायचा असेल किंवा गोल द्यायचा असेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही या वडींना शेप देऊ शकतात. तर इथे मी त्रिकोणी शेप देते आहे, त्यामुळे अशा पद्धतीने कट करून घेणार आहे. तुम्हाला जर तेल खायचं नसेल, तेल अवॉइड केलं असेल तर तुम्ही या पद्धतीने वड्या तयार करून खाऊ शकतात. आता या वड्या तुम्ही खाल्ल्या तरी चालतील, कारण या वड्या आपल्या तयार झाल्या आहेत. आपण बऱ्याच वेळपर्यंत या वड्या शिजवलेल्या आहेत, त्यामुळे अगदी छान आणि टेस्टी चव यांना आलेली आहे. तुम्ही ह्या वड्या टोमॅटो केचप बरोबर, एखाद्या चटणीबरोबर, इवन दह्याबरोबर सुद्धा सर्व करू शकतात. अगदी पोटभरीचा नाश्ता आहे, जेवण म्हटलं तरीसुद्धा चालेल. आता ह्या वड्या आपल्या तयार झाल्या आहे आणि अजून चटपटी छान येण्यासाठी इथे मी एक फोडणीसुद्धा देणार आहे. ज्यांना फोडणीमधल्या या वड्या खायच्या असतील त्यांनी फोडणी दिली तरीसुद्धा चालेल. फोडणीसाठी इथे एका तव्यावरती किंवा पॅनवरती आपण एक ते दीड चम्मच भर तेल गरम करायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चम्मच मोहरी घ्यायची आहे, अर्धा चम्मच जिरे आणि दोन ते तीन कढीपत्त्याची पानं बारीक चॉप करून घ्यायची आहे. त्यामध्येच टाकूया अर्धा चम्मच भर पांढरे तीळ. आता ही फोडणी छानसर तडतडून घ्यायची आहे. छान तडतडले की सगळे ठिकाणी आपण या तव्यावरती ही फोडणी छानसर पसरवून द्यायची आहे आणि पूर्ण फोडणी व्यवस्थित पसरली गेली की एक एक वडी आपण छानसर ठेवून फ्राय करून घ्यायची आहे. तुम्ही डीप फ्राय केलं तरी चालेल, शॅलो फ्राय केलं तरीसुद्धा चालेल. आणि अशा फोडणीमध्ये या वड्या छानसर व्यवस्थित वाफवून घेतल्या किंवा दोघं बाजूने छानसं क्रिस्पी करून घेतल्या ना तरीसुद्धा चालतील. आता वरून छान चव येण्यासाठी इथे माझ्याकडे थोडी लसणाची पात होती, बारीक चॉप करून मी वरून स्प्रेड करून दिली आहे. तुमच्याकडे नसेल कांद्याची पात घेतली तरी चालेल, कांद्याची पात नसेल थोडीफार कोथिंबीर असेल, कोथिंबीर जरी वरून अशी बारीक चॉप करून टाकून दिली ना तर अतिशय छान चव येते. लहान मुलांच्या टिफिनसाठी तर अगदी बेस्ट पर्याय आहे.
आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. Thank you.